नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीस किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मुरमुऱ्यांचा चिवडा. आता कसं आहे, उन्हाळी सुट्टी चालू होतील, त्यासोबतच आत्ता रिसेंटली सगळ्यांच्या एक्झामसुद्धा चालू झालेल्या आहेत आणि आता दहावी बारावीच्या एक्झाम्स आहेत, त्यासोबतच सगळ्यांच्या एक्झाम आहेत. तर या एक्झाममध्ये आपल्याला काहीतरी खायला लागतं, कारण की आपण सतत अभ्यास करत असतो, सो आपल्याला सारखी भूक लागते आणि छोटीशी भूक असते ती. त्यासाठी आपण आज बघणार आहोत मुरमुऱ्यांचा चिवडा. तर हा मुरमुऱ्यांचा चिवडा हेल्दी पण आहे आणि बाहेरचं काही न खाता किंवा बाहेरचं काही न मागवता आपल्याला छोट्याशा भुकेसाठी हा मुरमुऱ्यांचा चिवडा एकदम मस्त असा आहे. चला तर बघूयात हा झटपट असा होणारा मुरमुऱ्यांचा चिवडा कसा करायचा. तर इथे मी चिरमुरे घेतलेले आहेत आणि तुम्हाला जेवढे चिरमुरे घ्यायचे आहेत तेवढे तुम्ही घेऊ शकता. आणि हे छान असे निवडून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामधली घाण वगैरे समजा खडे वगैरे असतील तर ते सगळं काढून घ्यायचं. असे निवडून छान असे, अ, घेतलेले आहेत आणि त्यासोबतच ते मी चाळून घेतलेले आहेत. एकदा चाळल्याने काय होतं, ह्याच्यामधली जी, अ, धूळ आहे किंवा मग जी काही पावडर असते ती निघून जाते, त्यामुळे मी हे चाळून घेतलेले आहेत एकदा. तर मी ते छान असे पाटीभर चिरमुरे घेतलेत, त्यासोबतच बाकीचे इन्ग्रेडियंट्स पण घेतलेले आहेत. या सगळ्या साहित्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की भेटेल. चला तर आता चिवडा करायला घेऊया. आपण जे जे साहित्य घेतलेलं आहे ते आपल्याला सगळं तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी ते तेल जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल थोडंसं गरम करून घेऊयात आणि मग बघूया. तर इथे तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. आता सर्वात आधी आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. तर मी इथे एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत. मीडियम फ्लेमवरती आपल्याला शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहेत. तेल गरम पाहिजे, एकदम कडकडीत असं गरम नाही करायचं शेंगदाणे तळताना. तर इथे शेंगा ज्या आहेत त्या आपण छान असं तळून घेतलेल्या आहेत. खमंग क्रिस्पी अशा झाल्या पाहिजेत. अगदी कलर चेंज होईल, काळपट होतील अशा इथपर्यंत आपल्याला नाही तळायच्या. थोड्याशा क्रिस्पी झाल्या की मग काढून घ्यायच्या. तर मी आता इथे काढून घेते शेंगा, चिरमुऱ्यांवरतीच काढून घेते. शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता आपण डाळे तळूया. तर मी इथे एक वाटी डाळे घेतलेले आहेत. हे पण आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत असे तळायचे आहेत. अगदी जास्त असे नाही तळायचे, लो फ्लेमवरतीच हे दोन ते तीन मिनिटं असे तळून घ्यायचे आहेत.
आपण प्रत्येक इन्ग्रेडियंट असं वेगवेगळं तळतोय याचं कारण असं की ते छान असं तळलं गेलं पाहिजे, त्यामधला कच्चेपणा गेला पाहिजे. आणि कारण की काय आहे, जर का आपलं एकही साहित्य जर का कच्चं राहिलं आणि ते छान असं आपण तळलं नाही तर आपला चिवडा जो आहे तो लवकर साधाळतो. म्हणून आपण प्रत्येक साहित्य असं वेगवेगळं तळून घेतोय. तर डाळे पण आपण छान असे तळून घेतलेले आहेत. चला तर हे पण काढून घेऊ. आवाजावरून तुम्हाला कळतच असेल किती छान मस्त असे डाळे आपण तळून घेतलेत. डाळे पण छान मस्त सगळीकडे पसरवून असे टाकूया. डाळे पण छान असे तळून घेतलेले आहेत. आता मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या. तर या हिरव्या मिरच्या अगदी जास्त अशा तिखट नाही आहेत, तिखट असतील तर तुम्ही तुमच्या प्रमाणे घ्या. तर आता मिरच्या सुद्धा आपल्याला छान मस्त अशा तळून घ्यायच्यात. लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळायच्या, कारण की मिरच्या पण आपल्याला छान क्रिस्पी अशा होईपर्यंत तळायच्या आहेत. मिरच्यांमध्ये सुद्धा असा कच्चेपणा नाही राहिला पाहिजे, कारण की जर का मिरची तुमची कच्ची राहिली, नीट तळली नाही गेली तर त्यामुळे चिवडा जो आहे तो आपला लवकर साधाळू शकतो. त्यामुळे छान क्रिस्पी अशी होईपर्यंत आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे. तर इथे आपण मिरच्या पण एकदम मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत. चला तर आता ह्या आपण काढून घेऊ. छान मस्त क्रिस्पी अशा केलेल्या आहेत. आता मी इथे घेतलेली आहे कोथिंबीर. एक वाटी मस्त बारीक चिरून अशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण आपण आता तळून घेऊया. लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला तळायची आहे. कोथिंबीर सुद्धा आपल्याला छान मस्त क्रिस्पी होईपर्यंत अशी तळून घ्यायची आहे. तर इथे आपण कोथिंबीर पण तळून घेतलेली आहे. कोथिंबीर तळायला थोडासा वेळ लागतो. आता कोथिंबीर पण काढून घेऊ. कोथिंबीर पण तळून झालेली आहे. आता मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे. तर एक छोटी वाटी भर मी असा कढीपत्ता घेतलाय. भरपूर असा कढीपत्ता घ्यायचा, स्वाद खूप मस्त येतो. तर आता हा तळून घेऊयात.
कढीपत्ता जो आहे तो पण आपल्याला छान क्रिस्पी होतोपर्यंत असा तळून घ्यायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिटं लो फ्लेमवरती हा छान असा तळून घ्यायचा. तर इथे मी कढीपत्ता पण एकदम मस्त असा तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आवाजावरून किती क्रिस्पी असा छान असा तळलेला आहे. तर आता आपण लसूण तळून घेऊयात. तर मी इथे साधारण पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या छान अशा ठेचून घेतलेल्या आहेत. आणि लसूण टाकल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत थोडंसं मीठ. त्याने काय होतं, जेव्हा आपल्याला लसूण चिवडा खाताना आपल्या दाताखाली येतो तेव्हा तो एकदम छान असा लागतो. लसूण पण आपल्याला मस्त असा तळून घ्यायचा आहे. लो फ्लेमवरतीच लसूण तळायचा. तर इथे आपण लसूण पण छान असा तळून घेतलेला आहे. चला तर आता लसूण पण काढून घेऊ. आता आपलं सगळं असं छान तळून झालेलं आहे. चला तर आता फोडणी टाकून घेऊया. तर त्यासाठी सर्वात आधी मी मोहरी टाकून घेते आणि जिरे टाकूयात. या चमच्याने मी दोन दोन चमचे मोहरी आणि जिरे टाकलेले आहेत. मोहरी थोडीशी तडतडू द्यायची, जिरे पण छान असे फुलू द्यायचे. त्यानंतर आपण यामध्ये टाकूयात एक छोटा चमचा हिंग. हिंगाने खूप छान असा स्वाद येतो. आणि त्यासोबतच एक मोठा चमचा हळद, अजून थोडीशी हळद टाकूया.
तर इथे आपण फोडणी पण टाकून घेतलेली आहे. चला तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण फोडणी टाकलेलं तेल आहे ते सगळंच आपल्याला चिवड्यामध्ये टाकायचं आहे. तर मी आता गॅसची फ्लेम बंद करते आणि आता छान असं मिक्स करून घेऊया. तर मी आता इथे दोन झाऱ्यांच्या मदतीने छान असं मिक्स करून घेते हे सगळं. तर इथे आपला चिवडा जो आहे तो तर तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ हे मी सर्वात शेवटी टाकतेय. आपण लसूण तळताना थोडंसं मीठ टाकलेलं, सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं म्हणजे ते छान असं मिक्स होतं. आणि आता परत एकदा हाताने छान मस्त असं मिक्स करून घेऊया. वाव, खमंग असा सुवास सुटलेला आहे, एकदम तोंडाला पाणी सुटलंय. तर इथे आपला चिवडा जो आहे तो तयार आहे, एकदम छान मस्त असं झालेला आहे. तुम्हाला जर का याच्यामध्ये अजून काही टाकायचं असेल म्हणजे शेव, फरसाण, तर ते देखील तुम्ही टाकू शकता. तर इथे एकदम मस्त परफेक्ट असा आपला चिवडा तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा, कशी होते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा. आणि त्यासोबतच जर का तुम्ही अजून धनश्रीस किचनला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा, फ्री आहे. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.